चला पुढे चला.
घ्या मावशी तुम्ही दर्शन. बाहेर ठेवते. इकडून या काका, इथून घ्या दर्शन.
अक्षता बेल फुलवाले शिवमुठ वाहून घ्या. हळदी कुंकू गुलाल बुक्का ना देवाला नारळ वा पेढा ठेवा, साखर ठेवा आपली.
नमस्कार, सोलापूर माझ्यामध्ये आपले सरसे स्वागत. आपण अ, संगोबा पुरस्थान मंदिर येथे आहे. संगोबा या ठिकाणी आलेलो आहे. मंदिरामध्ये आपण आज शेवटचा सोमवार चौथा. आपण बघू शकता किती गर्दी आहे संगोबाच्या. आज दर्शनासाठी गर्दी घेण्यासाठी लोकांची गर्दी बघा. आणि शेवटचा सोमवार असल्यामुळे संगोबाच्या मंदिरामध्ये गर्दी बघा. आणि आपल्या सोबत अ, एक भक्त आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया अ, संगोबाची माहिती. अंदा संगोबाची माहिती.
मी अण्णासाहेब विठ्ठल सुपनवर, खांबेवाडी. कारण या पंढरपूरहून पैठणला जात असताना गुरुवर्य एकनाथ आप्पा वास्कर महाराज हे चारशे चारशे वर्षापूर्वी जात असताना त्यांना एक दृष्टांत झाला बाळेवाडी या मुक्कामी की बाबा मी सीना नदीच्या काठावर झाडा झुडपामध्ये माझं हे आहे. आणि त्यांनी दृष्टांत झाल्यामुळे ते सकाळी उठून सर्व भक्त व सर्व पंचक्रोशीतील भाविकांना घेऊन या ठिकाणी आले आणि खरोखर झाडा झुडपामध्ये हे मंदिर होतं. आणि हे मंदिर एकनाथ आप्पा वास्कर महाराज यांनी हे ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि हे मंदिर सुशोभीकरण केलं. आज चारशे वर्ष झाले हे मंदिर. या आपल्या भारतामध्ये पहिलंच मंदिर आहे की आदिनाथ मंदिर आणि समोरच आपलं ब्रह्मदेवाचं एक मंदिर आहे. कारण पशुपती या ठिकाणी एक ब्रह्मदेवाचं मंदिर आहे आणि इथं एक असं म्हणजे दोनच ठिकाणी या पृथ्वीतलावर दोनच ब्रह्मदेवाचे मंदिर आहेत. आदिनाथ हे मन आदिनाथाचं मंदिर हे कुठंच देशामध्ये नाही, फक्त या संगोबा या ठिकाणीच आदिनाथांचं मंदिर आहे. कारण या संगोबाला असं नामकरण झालेलं आहे की सीना नदी आणि इकडून आपले कानोळा म्हणून असं एक नदी, अशा दोन्हीच्या संगमावर हे श्री क्षेत्र संगोबा आहे. आणि या ठिकाणी आदिनाथ महाराजांचं असं भव्य दिव्य असं मंदिर आहे. या मंदिर हेमाडपंथी मंदिर आहे. या ठिकाणी मंदिरात येण्यासाठी दोन प्रवेश द्वार आहेत आणि सीना नदीच्या काठावरती रम्य अशा ठिकाणी हे आदिनाथांचं मंदिर आहे. आणि या मंदिराकडे कुठल्याही प्रशासनाचं किंवा कोणाचंही लक्ष नाही. आज या ठिकाणी दहा ते पंधरा दशक्रिया विधी होत असतात, परंतु या नदीच्या पात्राला घाट नाही, भक्तांना आल्यानंतर निवास नाही, शौचालयाची सोय नाही, पाण्याची स्वच्छ पाण्याची सुद्धा सोय या ठिकाणी नाही. म्हणून आमच्या या इथल्या पंचक्रोशीतील ग्रामस्थांची मागणी आहे की हे मंदिर श्री क्षेत्र आदिनाथ मंदिर हे तीर्थक्षेत्रामध्ये समाविष्ट व्हावं, या मंदिराचा विकास व्हावा आणि या मंदिराचे असंच म्हणजे ज्या अडीअडचणी हो आहेत त्या नाहीशा व्हाव्यात आणि एवढीच आमची या ठिकाणी मागणी आहे.
जागृत देवस्थान संगोबा यांची जत्रा महाशिवरात्री दिवशी असते. संगोबापासून हर्षवर्धन गाडे, सोलापूर माझा, करमाळा.